फुल आहे ना हो का?
काय?
फुल आहे ना हो का?
काय?
फुल म्हटलं आहे ना हो का? आहे गाठी लय ते वडते.
हो, निघालाय.
आवडतंय लय पाणी.
काय निघाला, या साईडला गेला.
थांबा, हलू नका. काय पाय पाय खाली सोडा फक्त, हलू नका. तिकडे बरोबर आहे, मध्यंतर आहे आपण, लय तिकडे नाही. ते दिसतंय की दगड. नाही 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 घालण्यात.
आज जास्त वाटते.
नको नको, येऊ नका असा, लय वडतंय. एक एक आहे पुढचं चाक नाही, पुढचं चाक एका बाजूला ओढीत जाते. नाही हाय बरोबर, मध्यंतर आहे आम्ही.
नाही, आहे बरोबर, आम्हाला माहित आहे. तुला एकट्याला नाही जमायचं.
हाय हाय, मग आम्हाला माहिती आहे इथलं. आम्ही रेग्युलरची आहे ना, तर एवढं गाड धाडस करतोय आम्ही.
नाही नाही, आम्ही रेग्युलर आहे, तुझ्यामुळं आम्हाला माहित आहे. आम्ही इथलंच आहे, इथं पुण्यातलं.
नाही घालण्यात अर्थ नाही, घालू नका.
गेलं का ना पाणी सरळ वाट लावतो.
होय होय.
तुम्हाला एकट्याला जमणार नाही ते.